Mahatransco Maharashtra State Transmission Company Limited महापारेषण अंतर्गत निम्नस्तर लिपिक, फायनान्स आणि अकाउंट, वित्त आणि लेखा या पदासाठीची दोनशे साठ जागांसाठीची मेगा भरतीची जाहिरात देण्यात आली होती आणि यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. पाहू शकता चोवीस दोन हजार चोवीस ही जाहिरात आहे आणि या जाहिरातीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत अपलोड करायला, त्याचबरोबर अर्ज कसा करायचा आहे, पूर्ण विस्तारित प्रोसेस डिटेलमध्ये जाणून घेऊया की कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर पाहू शकता यामध्ये जी अधिकृत जी लिंक आहे I B P एसद्वारे जारी करण्यात आली आहे. यामध्ये सगळ्यात अगोदर या लिंकमध्ये ऑप्शन चेक करू शकता की सुरुवात झालेली आहे बारा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्यासाठीची आणि अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही पाहू शकता इथे देण्यात आली आहे. त्यानुसार दोन मे दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे कंप्लीट जवळजवळ एकवीस ते तीस दिवस अर्ज करण्यासाठी देण्यात आली आहेत. आता पाहू शकता इथे ऑप्शन आहे क्लिक here for registration. इथे आपण काय काय कागदपत्र लागणार आहेत अर्ज करण्यासाठी ते सुद्धा विस्तारित पद्धतीने पाहणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे नवीन रजिस्ट्रेशनसाठी. तर नवीन रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टेप दिसतील. पाहू शकता पहिली तुमची बेसिक इन्फो तुम्हाला टाकायची आहे, तुमची माहिती, नाव असेल, पत्ता असेल, त्याच्यानंतर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे. यानंतर तुमची बाकीची माहिती आहे, शैक्षणिक पात्रता, जात, त्याचबरोबर इतर जी सगळी माहिती आहे ती या ठिकाणी येईल. यानंतर सगळी माहिती तुम्हाला प्रिव्ह्यू करून तुमची माहिती चेक करायची आहे की बरोबर आहे किंवा नाही, आणि त्यानंतर ना तुम्हाला जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते अपलोड करून फी पेमेंट करायचं आहे. आता पाहू शकता या ठिकाणी इथे तुम्हाला बेसिक इन्फोमध्ये काय काय टाकायचं आहे. पहिल्यांदा तुमचं नाव येईल, तेच पुन्हा नाव तुम्ही रिपीट करायचं आहे तुमचं नाव. त्याच्यानंतर तुमचं मिडल नेम जे आहे, वडिलांचं नाव, ते या ठिकाणी येईल, ते पुन्हा रिपीट करायचं आहे. शेवटचं नाव ते या ठिकाणी टाकून पुन्हा रिपीट करायचं आहे. यानंतर झालं पूर्ण नाव टाकलं की या पद्धतीने तुमचं नाव ॲड झालेलं आहे. यानंतर पाहू शकता तुमचा जो चालू महत्त्वाचा मोबाईल नंबर आहे ज्याच्यावर तुम्हाला लगेच ओ टी पी प्राप्त होईल तो नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो नंबर पुन्हा कन्फर्म करायचा आहे. यानंतर अजून एक एखादा अल्टरनेट जो संपर्क क्रमांक असेल मोबाईल नंबर तो या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर पुढे पाहू शकता mail I D, mail I D select करायचा आहे. जो तुमचा चालू मेल I D आहे वापरत असलेला हा मेल I D टाकायचा आहे. पासवर्ड वगैरे ओके असेल असा मेल I D इथे टाकायचा आहे आणि मेल I D confirm करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर सिक्युरिटी कोड हा जो आहे या ठिकाणी G W Q B six हा टाकून सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक केलं की तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुम्हाला तुमचा जो I D आणि पासवर्ड आहे, रजिस्ट्रेशनचा I D हा तुम्हाला प्राप्त होईल. पाहू शकता अशा पद्धतीने हा तुमचा रजिस्ट्रेशनचा नंबर असेल तो असा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्ही लॉग इन करू शकता. आता लॉग इन केल्यानंतर तुम्ही पाहिलात की बेसिक इन्फो या पद्धतीने आपण एंटर केले, ती ही बेसिक इन्फो टाकलेली आहे, तुमची माहिती एंटर झाले तर तुम्ही नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केलं की तुमची जी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे सुरू होत आहे. पाहू शकता इथे पहिल्यांदाच पहिली स्टेप आहे फोटो आणि सिग्नेचर. तर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करताना महत्त्वाचं आहे की ती साईज आहे ती साईज तुम्हाला नीट ठेवणं आवश्यक आहे. किती के बीमध्ये साईज आवश्यक आहे ते इथे देण्यात आलं आहे. पाहू शकता फोटो हा वीस ते पन्नास के बीच्या दरम्यान ठेवायचा आहे. तुम्ही साईज जे ऑनलाईन टूल आहेत ह्या ऑनलाईन टूलचा वापर करून वीस ते पन्नास के बीच्या दरम्यान जी फोटोची साईज आहे ते ठेवू शकता. त्याचबरोबर इथे तुमचा वेबकॅम जो आहे तो वेबकॅमचा वापर करून तुम्हाला फोटो काढायचा आहे. तो फोटो ऑनलाईन जो डायरेक्टली असेल लाईव्ह फोटो हा कॅप्चर करून इथे सबमिट करायचा आहे. हे दोन फोटो झाल्यानंतर पाहू शकता इथे तुमची जी सिग्नेचर आहे लेटेस्ट सिग्नेचर एका कोऱ्या ब्लँक पेपरवर, व्हाईट पेपरवर, काळ्या किंवा निळ्या शाईने तुम्हाला पेपरवर साईन करायची आहे. साईनची जी फोटो आहे तुम्ही स्कॅन कराल, हा स्कॅन करताना दहा ते वीस के बीच्या दरम्यान ठेवणं आवश्यक आहे आणि अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर हे दोन्ही प्रोसेस पूर्ण झाल्या की त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट करू शकता. आता नेक्स्ट केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची माहिती इथे प्रोसेससाठी सुरू होईल, ओपन होईल. पाहू शकता याच्यामध्ये पहिलं आलं आहे बेसिकमध्ये. तर बेसिकमध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय काय टाकायचं आहे हे पाहूयात. आता तुम्ही अर्ज कोणत्या पदासाठी करताय तर निम्नस्तर लिपिक. आता निम्नस्तर लिपिकसाठीची ॲडव्हर्टाइजमेंट नंबर जाहिरातीमध्ये देण्यात आली होती, ते तुम्ही चेक करू शकता काय आहे, चोवीस दोन हजार चोवीस ह्या जाहिरातीचा नंबर आहे. आणि यानंतर पाहू शकता जाहिरातीचा नंबर सिलेक्ट केलात की इथे पदाचं नाव आलं आहे लोअर डिव्हिजन क्लर्क फायनान्स आणि अकाउंट या पदासाठी तुम्ही अर्ज करताय. यानंतरनं पुढे पाहू शकता कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, कोणत्या प्रवर्गामधून तुम्ही अर्ज करणार आहात. तुम्ही जागा चेक केल्या असेल की कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत आणि त्यानुसार पाहू शकता तुमचा जो जातीचा प्रवर्ग आहे हा सिलेक्ट करायचा आहे. इथून एस सी असेल, एस टी असेल, V J A, N T B, N T C आहे, एन टी डी, त्याच्यानंतर एस बी सी आहे, O B C, S A B C, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस आणि ओपन यामधून सिलेक्ट करायचं आहे. तो सिलेक्ट करून या पद्धतीने परत कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे आणि रिझर्वेशनबद्दलची माहिती यामध्ये टाकायची आहे. आता तुम्ही जो कास्ट सिलेक्ट कराल त्या पद्धतीने तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट आहेत म्हणजेच जातीचं स प्रमाणपत्र जे आहे सर्टिफिकेट ते तुम्हाला अपलोड करावं लागेल. समजा तुम्ही एस सी सिलेक्ट केलं तर एस सीचं जे सर्टिफिकेट आहे जातीचं प्रमाणपत्र ते तुम्हाला अपलोड करावं लागेल.
यानंतर न पाहू शकता जी दिव्यांग कॅटेगरी आहे याचीसुद्धा माहिती इथे देण्यात आली आहे. तुम्ही पी डब्ल्यू बी डी कॅटेगरीमधून आहात तर कोणत्या कॅटेगरीमधून, तर तुम्ही सिलेक्ट करताना इथे एस सिलेक्ट केलं तर एस सिलेक्ट केल्यानंतर इथे ऑप्शन येईल, ए असेल बी असेल. ए आहे जो लो विजन आहे, एल व्हीसाठीचा आहे आणि बी जो आहे फक्त दोन्हीसाठीच्या जागा आहेत. बी म्हणजे हेअरिंग हँडिकॅपसाठीची आहे आणि एल व्ही लो विजनसाठीची आहे, ब्लाइंडसाठीची. तर तुम्हाला इथे सिलेक्ट करून ती कॅटेगरी तुम्हाला अशा पद्धतीने इथे सिलेक्ट करायचा ऑप्शन येईल. नो असेल तर नाही सिलेक्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला एस असेल तर तुम्हाला ते कागदपत्र जे आहेत त्याचे दिव्यांग सर्टिफिकेट, हँडिकॅपचं सर्टिफिकेट हे अपलोड करावं लागेल. आता यानंतर ना पुढे पाहू शकता इथे इथे पाहू शकता याच्यानंतर तुम्हाला जी क्वेश्चनरी आहे ते सिलेक्ट करायची आहे, येस किंवा नो. तुमच्याकडे पाहू शकता कंपल्सरी टायमिंग, म्हणजे आता हे सगळे प्रश्न दिव्यांगांसाठीचे आहेत. तुम्ही येस सिलेक्ट केलं तर तुम्हाला लेखनिक आवश्यक आहे का किंवा तुमचा स्पीडवर काय इफेक्ट आहे, येस नो या पद्धतीचे प्रश्न सिलेक्ट करायचे आहेत. आणि त्यांचा सर्टिफिकेट नंबर इथे येईल पाहू शकता, दिव्यांगाचा सर्टिफिकेट नंबर कधी इश्यू झाला आहे त्याची माहिती, त्याच्यानंतर याच्याबद्दलचा प्रश्न आहे येस नो तो सुद्धा इथे सिलेक्ट करायचा आहे. हा प्रश्न सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत किंवा इतर जे आहे याचेसुद्धा ऑप्शन आहेत. कास्ट सर्टिफिकेट नंबर, तुम्ही कोणती कास्ट सिलेक्ट केलेत कास्टनुसार तुमचं सर्टिफिकेट नंबर जो आहे प्रमाणपत्र तो इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट इश्यू प्रमाणपत्र तयार करण्याचा जो दिनांक आहे तो इथे असेल, तो सर्टिफिकेटवर दिलेला असेल तो टाकायचा आहे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नंबर आहे, जात वैधता प्रमाणपत्र हे सुद्धा इथे आवश्यक असणार आहे, ते सुद्धा तुम्हाला तुमचा जो व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नंबर आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. जात वैधता प्रमाणपत्राचा दिनांक आहे. त्याच्यानंतर तुम्ही ई डब्ल्यू एसमधून असाल तर एस नो सिलेक्ट करून त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला इथे टाकायची आहे. म्हणजे कोणत्या प्रवर्गामधून आहात त्या पद्धतीने इथे त्या पद्धतीची तुमची जी माहिती आहे ती तुम्हाला एंटर करायची आहे. स्पोर्ट्समन असेल, खेळाडू असेल किंवा इतर महिला आरक्षण असेल, एस नो याबद्दलची माहिती असेल, त्याचा सर्टिफिकेट नंबर इथे डिटेल जे आहेत ते टाकावे लागणार आहेत. आणि तेच डिटेल पुढे डॉक्युमेंट अपलोड सेक्शनमध्ये सुद्धा ते जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. तो प्रोव्हिजन तिथे ओपन होईल. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहू शकता E W S, S E B C या प्रवर्ग जे आहेत या प्रवर्गांसाठी आवश्यक आहे. त्यामुळे या प्रवर्गासाठी तुम्ही अर्ज करत असाल तर ते सर्टिफिकेट नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला काढावं लागेल आणि ते ह्या लेटेस्ट चालू वर्षाचं असणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता पुढे इथे आपल्याला ऑप्शन आहे तो M S C T L, म्हणजे तुमची जी त्या ठिकाणी कामाला असणारे, म्हणजे पाहू शकता महाट्रान्सको अंतर्गत अगोदर काम केलेले जे ई एक्स एम्प्लॉई आहेत म्हणजे कर्मचारी आहेत यांच्यासाठीचा ऑप्शन आहे तो सुद्धा आहे. एस नो सिलेक्ट करून ते सिलेक्ट करू शकतात, त्यांच्यासाठी त्यांचा सॅप नंबर असणं आवश्यक आहे. आता यानंतर पाहू शकता इथे या पद्धतीने प्रोसेस झाली. एक्झामचं सिटी सेंटर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे कोणत्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेचं केंद्र आवश्यक आहे. तर या पद्धतीने तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. पहिलं जे मेन प्रेफरन्स आहे, प्राधान्य आहे, कोणत्या सेंटरला आहे. इथे भरपूर सेंटरचे ऑप्शन आहेत. पाहू शकता अहिल्यादेवी नगर आहे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर आहे, लातूर, असे विविध जे आहे परीक्षा सेंटरची माहिती आहे. एक तीन सेंटर तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत प्राधान्यक्रमानुसार. त्यानंतरनं पाहू शकता तुम्हाला तुमचं जे सर्टिफिकेटवर एस एस सी सर्टिफिकेट आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर तुमचा जो जन्मतारीख आहे त्यानुसार तुम्हाला तुमची जन्मतारीख एंटर करायची आहे. जन्मतारीख एंटर केल्यानंतर जेंडर आहे, त्यानंतर पाहू शकता त्याच्यानंतर तुमची ट्विन सिस्टर असल्याबाबतची माहिती आहे, मॅरिड अनमॅरिड बाबत बद्दल माहिती आहे. म्हणजे पाहू शकता सगळी बेसिक इन्फो यामध्ये सुद्धा आलेली आहे. वडिलांचं नाव आहे याबद्दलची माहिती, त्यानंतर कॅन्डिडेट कायमध्ये चेंजेस झालेत याच्याबद्दलची माहिती आहे. या पद्धतीने ॲड्रेसबद्दलची माहिती, म्हणजे तुमचे जे ॲड्रेस आहे पूर्ण डिटेल, तुमचा जो पत्ता आहे हा पत्ता इथे टाकायचा आहे आणि पत्त्यामध्ये जर काही बदल असेल तर त्याबद्दलची माहितीसुद्धा इथे येईल. म्हणजे पाहू शकता दोन्ही पत्ते सेम असतील तर तुम्ही same as same address as correspondence select करू शकता. म्हणजे दोन्ही पत्ते सेम झाले. त्यानंतरनं जी एस टी इन्व्हॉइसिंगसाठी कोणता ॲड्रेस असेल तो सिलेक्ट करायचा आहे. करस्पॉन्डन्स ॲड्रेस असेल किंवा पर्स परमनंट जो ॲड्रेस आहे हा सिलेक्ट करायचा आहे. यानंतर ना सिक्युरिटी कोड आहे, पाहू शकता इथे सिक्युरिटी कोड तुम्ही सगळी मा-, माहिती जी आहे एकदा व्हॅलिडेट करून घ्यायची आहे, बरोबर आहे किंवा नाही. बरोबर झाल्यानंतर इथे जो कोड आहे पाहू शकता J B six C C हा कोड सिलेक्ट करून इथे व्हॅलिडेट करायचा आहे. व्हॅलिडेटमध्ये जर समजा कुठे काही चूक असेल तर तुम्हाला इथे दाखवली जाईल आणि मग मग ती तुम्हाला चेक करायची आहे आणि क्लिअर करायची आहे. पाहू शकता अशी क्लिअर झाली, या पद्धतीने क्लिअर झाली. पुन्हा एकदा वरती चेक करू शकता की काही राहिलं आहे का, यामध्ये तुम्हाला दाखवलं जाईल. त्याशिवाय जो तुमचा फॉर्म आहे हा सबमिट होणार नाही आहे. या पद्धतीने तुम्ही चेक केलं, पूर्ण प्रोसेस यामध्ये व्हॅलिडेट केलीत, या पद्धतीने व्हॅलिडेट केलीत, या पद्धतीने व्हॅलिडेट झालेली आहे. आता सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे याची माहिती तुम्हाला टाकायची आहे. दहावी, दहावीचं डिग्री आहे, बेसिक म्हणजे कोणत्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही पूर्ण केलेलं आहेत याची माहिती आहे. त्याच्यानंतर सब्जेक्ट स्ट्रीम याची माहिती इथे येईल. त्यानंतर पाहू शकता डेट ऑफ पासिंग जी आहे याची माहिती इथे दाखवली जाईल. म्हणजे सर्टिफिकेटवर हे सगळे डिटेल तुमचे असणार आहेत बोर्ड सर्टिफिकेटवर आणि तेच तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. यानंतर पाहू शकता मोड ऑफ एक्झामिनेशन आहे, परीक्षा फुल टाईम दिले, पार्ट टाईम दिले, कशी दिले याची माहिती आणि पर्सेंटेज ऑफ मार्क्स हे सुद्धा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहेत. आता हे सगळं सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता दहावी आहे, बारावीचं आहे, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनचं आहे आणि ग्रॅज्युएशननंतर पोस्ट ग्रॅज्युएशनची आवश्यकता नाही, म्हणजे असेल तर तुम्ही त्यात टाकू शकता माहिती, त्याच प्रेफरन्स, ॲडेड प्रेफरन्स तुम्हाला चांगलाच असेल, प्राधान्य जास्त मिळू शकतं. पण तरीसुद्धा जी शैक्षणिक पात्रता आहे दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन बी कॉममधून असणं आवश्यक आहे, एवढी शैक्षणिक पात्रता आहे. आता यानंतर एम एस सी आय टीसाठी पाहू शकता इथे ऑप्शन आहे, तुमचं एम एस सी आय T झालं आहे किंवा नाही तर एस सिलेक्ट करायचं आहे. आणि तुमचे जे इक्विलंट आहे म्हणजे गव्हर्नमेंट महाराष्ट्राकडून सिलेक्ट झालेलं आहे एम एस सी आय T, यासाठी सुद्धा एस सिलेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही ऑप्शन एस सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला जर एक्सपिरियन्स अनुभव असेल तर अनुभवाची माहिती इथे टाकू शकता अनुभवाबद्दल. आणि यानंतरनं तुम्हाला लँग्वेजेस जे आहेत, भाषा ज्या माहिती आहेत पाहू शकता, बेसिक ज्या मा-, भाषा आहेत यामध्ये मराठी आहे, हिंदी आहे आणि इंग्लिश आहे. रीड राईट म्हणजे लिहिता, वाचता, बोलता हे तिन्ही सिलेक्ट करायचं आहे. पुन्हा एकदा इथे कॅप्चा कोड आहे पाहू शकता डब्ल्यू थ्री बी त्याच्यानंतर एट आणि डब्ल्यू, अशा पद्धतीने कॅप्चा कोड करून तुम्हाला व्हॅलिडेट करायची आहे सगळी माहिती. सगळ्या माहिती जर पाहू शकता काही राहिलं असेल तर इथे दाखवलं जाईल की ही माहिती तुम्हाला भरायची बाकी आहे आणि ते चेक करून तुम्हाला माहिती पूर्णपणे फिल आउट करायची आहे. अशा पद्धतीने माहिती फिल आउट केल्यानंतर सगळी माहिती व्हॅलिडेट झाली, चेक करू शकता. काही राहिलं असेल तर रेड स्क्रीननी तुम्हाला दाखवलं जाईल की एरर दाखवलं जाईल की अशी अशी माहिती फिल आउट झाली नाही आहे आणि काय माहिती फिल आउट झाली नाही आहे याची माहितीसुद्धा तुम्हाला तिथे दर्शवली जाईल. आता सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्ही क्लिक केलं की या पद्धतीने तुमचा जो पूर्ण फॉर्म आहे अशा पद्धतीने ओपन होईल. तुम्हाला डिटेलमध्ये चेक करणं आवश्यक आहे की काय राहिलं आहे का, काय पेंडिंग आहे का. पाहू शकता प्रत्येक डिटेल तुम्ही चेक करू शकता, कोणत्या सेक्शनसाठी तुम्ही अप्लाय केलं आहे, त्याचबरोबर तुमचे सर्टिफिकेट एस नोचे ऑप्शन आहेत, सगळं डिटेलमध्ये एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. सगळे नाव वगैरे, स्पेलिंग वगैरे, करेक्शनमध्ये काही चेंजेस आहेत का हे सगळं चेक करायचं आहे. पाहू शकता पर्सनल डिटेल आहेत, त्याचबरोबर शैक्षणिक कागदपत्र आहेत, याची सगळी माहिती इथे अशा पद्धतीने ओपन होईल. तुमच्या शैक्षणिक जे माहिती आहे पाहू शकता इथे तुमचे मार्क्ससुद्धा दर्शवले जातील. इथे हे सगळे डिटेल एकदा चेक करून व्हॅलिडेट करायचे आहेत. I agree, I agree option आहे इथे पाहू शकता. सगळे डिटेल चेक केल्यानंतर तुमची सही असेल सही, त्याच्यानंतर कंप्लीट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे आणि कंप्लीट रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पीवरून तुम्ही एकदा व्हेरीफाय क्लिक केलं, सेक्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता ही पूर्ण प्रोसेस कंप्लीट होईल, तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. आता यानंतरचा जो ऑप्शन आहे हा अपलोड सेक्शन आहे, याबद्दलच आपण माहिती पाहूया की काय काय डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करणार करावे लागणार आहेत. आता आपण या अगोदर पाहिलं महापारेषणसाठी निम्नस्तर लिपिकसाठी जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करताय तर रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला चालू मेल I D आणि मोबाईल नंबरची आवश्यकता आहे, ते आपण पाहिलेलं आहे. आता स्कॅन केलेला तुमचा जो फोटो आहे पन्नास के बीच्या आतमध्ये असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमची सही जी आहे त्याची इमेजची साईज वीस के बीच्या आतमध्ये असणं आवश्यक आहे.
आता यानंतर न पाहू शकता की कागदपत्र जे आहेत काय काय आवश्यक आहेत. तर तुम्ही जात आरक्षणामधून जर जात आरक्षणाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर रहिवाशी दाखला डोमेसाईल हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र आहे, तो तुम्ही काढू शकता तहसीलमधून, तो तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर समानता आरक्षण आहे, दिव्यांग असेल, अनाथ असेल, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, माजी सैनिक यासाठीचे लाभ तुम्हाला घ्यायचे असतील त्याचं प्रमाणपत्रसुद्धा हे सबमिट करणं आवश्यक आहे. यामध्ये non creamy layer S C B C प्रवर्ग आहे, ई डब्ल्यू एससाठी नॉन क्रिमिलेयर आवश्यक असतं, त्यामुळे ह्या वर्षीचं तुम्हाला ते काढणं आवश्यक आहे. यानंतर I D प्रूफसाठी Aadhaar card, PAN card, voter I D हे आवश्यक असणार आहेत. आता शैक्षणिक पात्रता जे तुम्ही माहिती दिली आहे त्याचे जे सर्टिफिकेट आहेत, प्रमाणपत्र, ते तुम्हाला अपलोड करावे लागतील. यामध्ये दहावी आणि बारावीची मार्कशीट आहे, बोर्ड प्रमाणपत्र, बी कॉमचं पदवीधर प्रमाणपत्र आहे, त्याच्या त्याच्यानंतर पाहू शकता एम एस सी I टीचं प्रमाणपत्र. आता ही शैक्षणिक पात्रता आहे आणि हे बेसिक तुमची जी माहिती आहे तुम्ही दिलेली आहात, तर या पद्धतीने तुम्हाला ते डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करावे लागतील या अपलोड सेक्शनमध्ये. आणि अपलोड सेक्शनमध्ये तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर जे ॲप्लिकेशन फी आहे पाहू शकता, जे नॉर्मल प्रवर्ग आहेत यासाठी सहाशे रुपये आणि जे राखीव प्रवर्ग आहेत यासाठी तीनशे रुपये फी आहे. त्याचबरोबर दिव्यांगांसाठी कोणतीही फी नाही आहे. तर या पद्धतीने पेमेंट सेक्शनवर क्लिक करून तुमचा जो अर्ज आहे म्हणजे पेमेंट कंप्लीट करून तुमचा अर्ज फायनल सबमिट करू शकता. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस असणार आहे. पाहू शकता बेसिक इन्फो पहिल्यांदा, त्याच्यानंतर फोटो आणि सिग्नेचर, डिटेलमध्ये तुमची बेसिक परत माहिती येईल, पोस्ट सिलेक्शन आहे, त्याच्यानंतर कॅटेगरी आहे इत्यादी माहिती, क्वालिफिकेशनमध्ये तुमची सगळी शैक्षणिक पात्रतेची माहिती तुम्हाला टाकायची आहे. प्रिव्ह्यू करून सगळे डिटेल एकदा चेक करायचे आहेत. अपलोड सेक्शनमध्ये जाऊन तुमचे जे कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट हे तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि पेमेंट सेक्शनमध्ये जाऊन सगळी प्रोसेस कंप्लीट करायची आहे. अशा पद्धतीने हा अर्ज सबमिट केला जाऊ शकतो. या अर्ज प्रोसेसबद्दल तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याचबरोबर हे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे तयार असेल तर तुम्ही लगेचच फॉर्म भरू शकता. सगळ्यात चांगली संधी आहे. पाहू शकता लिपिक या पदासाठी जे टायपिंग सर्टिफिकेट असतं हे कंपल्सरी असतं, पण यामध्ये टायपिंग सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. त्याशिवाय तुम्ही अर्ज करू शकता. फक्त बी कॉम आणि एम एस सी I टीवर हा अर्ज केला जाऊ शकतो. या संदर्भातल्या या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.